नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे ऑनलाईन ॲडमिशन घेत असताना काही तांत्रिक अडचणी आल्या तर त्यासाठी संपर्क कुठे करायचा. तर अशा बऱ्याच विद्यार्थ्यांना शंका आहे, त्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या YCMOU मुक्त विद्यापीठ यांच्या वेबसाईटवरती भेट दिलेली आहे. तर त्याचे पहिले पेज जे आहे ते काही अशा प्रकारे दिसत आहे आणि त्यामध्ये आपल्याला वरच्या बाजूला अशा टॅब दिसत आहेत. त्या टॅबमध्ये आपल्याला ॲडमिशन ही जी टॅब आहे त्या टॅबवरती जायचे आहे आणि त्या टॅबवरती गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला ह्या इथे माहिती मिळत आहे की तुम्हाला मी वाचून दाखवतो काय माहिती आहे ती. ऑनलाईन प्रवेश शैक्षणिक सत्र जुलै 2025, ऑनलाईन प्रवेश विद्यार्थी मदत कक्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला ह्या इथे काही फोन नंबर, काही महत्त्वाची सूचना दिलेली आहे. जसे की सूचना क्रमांक 1 आहे, विद्यापीठ कार्यालयास महिन्याच्या पहिल्या आणि तिसऱ्या शनिवारी तसेच प्रत्येक रविवारी सुट्टी आहे. आपण कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 10 ते दुपारी 1:30 पर्यंत आणि दुपारी 2 ते संध्याकाळी 5:30 पर्यंत या वेळेस संपर्क साधावा. तर मित्रांनो, जर आपल्याला काही अडचण असेल तर या इथे कार्यालयीन वेळ दिलेली आहे, कार्यालयाचे दिवस दिलेले आहेत, कोणत्या दिवशी आपण संपर्क करू शकतो. सूचना क्रमांक 2 आहे, आपल्या शंका अडचणींबाबत विद्यापीठाशी संपर्क साधण्या अगोदर आपण प्रवेश घेऊ इच्छित असलेल्या शैक्षणिक क्रमाची माहिती पुस्तिका तसेच ऑनलाईन प्रवेश संबंधी माहितीचे सादरीकरण पाहावे. आपल्या अनेक शंकांचे निरसन त्याद्वारे होऊ शकेल. तर मित्रांनो, या इथे दुसरी सूचना देखील महत्त्वाची आहे. जे आपल्याला ॲडमिशन घ्यायचे आहे, ज्या अभ्यासक्रमासाठी ॲडमिशन घ्यायचे आहे त्याची माहिती पुस्तिका मित्रांनो आपल्याला वेबसाईटवरती सादर करण्यात आलेली आहे. त्याचे प्रेझेंटेशन तुम्हाला दाखवण्यात आलेले आहे. जर ते देखील बघून काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही या नंबरवरती इथे संपर्क साधू शकता. तर इथे काय दिलेले आहे, उपलब्ध शैक्षणिक क्रमाच्या माहितीसाठी आणि ऑनलाईन प्रवेशातील तांत्रिक अडचणींसाठी नंबर दिलेले आहेत मित्रांनो. संपर्काचा तपशील, मोबाईल नंबर आहे, दूरध्वनी क्रमांक आहे म्हणजेच लँडलाईन नंबर आहे, ईमेल ID आहे. आपल्याला जर काही ईमेलद्वारे बोलायचं असेल तर ईमेल ID देखील दिलेला आहे. त्यानंतर ऑनलाईन पेमेंटविषयी अडचणी ईमेल ID, म्हणजेच तुम्हाला जर काही पेमेंट करताना अडचणी येत असतील, काही प्रॉब्लेम येत असेल तर ह्या इथे ऑनलाईन पेमेंटसाठी पण ईमेल ID दिलेला आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे, ऑनलाईन ॲडमिशन घेताना तांत्रिक अडचणी येत असतील, पेमेंटविषयी काही माहिती हवी असेल तर आपल्याला संपर्क कुठे साधता येईल. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.